हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आपण तिळाच्या वड्या बनवू. हे बघा तिळ आहेत गावरान तिळ आहेत गावाकडचे, पॉली बिगर पॉलीचे. गुळ घेतला आणि वेलची बदाम ही घेतले, मिक्स झाले ती थोडस. वेलची घेतली साखरेत बारीक करून. चला आता आपण पातेलं ठेवले, आता तीळ भाजून घेणार आहे. गवळे गवळे थोडेसे भाजून घ्यायच्यात आपल्याला तीळ. तीळ गवळे गवळे भाजलेले आहेत आपले. आता का तीळ काढून घेतलेत. गुळ टाकायचा आपल्याला आता या पातेल्यात. गुळाचा पाक बनवून घ्यायचा आणि नंतर आपल्याला तीळ वेलची पावडर टाकायची. तर चांगला वितळून घेऊ आपण गुळ. वितळायला लागलाय गुळ आपला. हलवून घ्यायचं चांगलं आपल्याला उशीर पाक बनेपर्यंत. बनत आलाय पाक आता आपला. वेलची पावडर, काजू बदामचं थोडस काप होते ते पण टाकू आपण. पाक चांगला तयार झालाय. आता आपण तीळ टाकू त्यात. ताटाला तेल लावून घेतले, आता ओतून घेऊ आपण. ताटात ओतून घेतले, आता मी पसरवून घेते. पसरवून घ्यायचं आपल्याला असं. चला सगळं पसरवून घेते मी. थापून झालेलं आहे. आता जरा वड्या पाडून घेऊ आपण. चला सगळ्या वड्या पाडून घेऊ. वड्या पाडून झालेत आपण आता. कडच्या जरा निघ नाही त्या. हे बघा वड्या अशा झाल्यात आपल्या तिळाच्या. चला काढून घेऊ सगळ्या वड्या. चला वड्या काढून झालेल्या आहेत आपल्या. थोडासा बुगा राय झालाय. हे बघा तिळाची वडी आता आपली तयार आहे. कशी झाली सांगा. हे बघा मस्त झाल्यात ना. हे बघा तिळगुळाची वडी या खायला कोणाकोणाला आवडली सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आवडल्यास आणि बेल घंटी वाजवायला विसरू नका. आणि तिळाची वडी खायला या. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या युट्यूब फॅमिलीला. जय महाराष्ट्र. चला तर मग या तिळाची वडी खायला. भरपूर आहे, चांगल्या चांगल्या इकडं काढलेत. हे बघा, इकडं पण आहे अजून. चला तर या तिळाची वडी खायला.